तर बघा, Reeyanshचे पप्पा काय आणले तुम्ही तुम्हाला दाखवतो. हे बघा, पॅकमध्ये आहे पूर्ण. आपण याला ओपन करू. काय आहे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि याच्यामध्ये काय आहे ते तुम्ही बघा. पूर्ण व्हिडिओ बघल्यानं समजते की याच्यामध्ये काय आहे. त्याच्यानंतर हे कसं वाटलं ते सुद्धा सांगा कॉमेंटमध्ये, बरं का. चला ओपन करू. आमच्या Reeyanshचं फर्स्ट मंथपासून ते 12 मंथपर्यंतचे फोटो, म्हणजे काही जुन्या आठवणी लाईफ टाईमपर्यंत राहावं. आपलं फोनमधून सडनली आपले फोटो डिलीट वगैरे होऊन गेले समजून हे फ्रेम कुठेही जात नाही, त्यासाठी बनवलेले आहे. एकदम छान आहे बघा. याच्यामध्ये नावसुद्धा आहे, Reeyanshचं नावसुद्धा टाकलेले आहे. हे बघा, फर्स्ट मंथ, सेकंड मंथ सगळे. कॉमेंटमध्ये सांगा कसं वाटले तुम्हाला हे फोटो फ्रेम. मस्त चमचमीत कलर आहे बघा, चमचमीत एकदम जबरदस्त सुपर. तुम्ही सांगा कॉमेंटमध्ये सांगा हे कसं वाटलं फ्रेम तुम्हाला. चला भेटूया दुसऱ्या vlogमध्ये, तोपर्यंत बाय.